मी चंद्रशेखर हेडाऊ, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी. आज मी मतदान जनजागृती अभियान या विषयावर आपले विचार मांडणार आहोत. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. भारतात निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली. त्यामुळे हा दिवस देशात राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. मतदान करणेसुद्धा देशसेवाच आहे. मतदान आपला महत्त्वाचा हक्क व अधिकार आहे. लोकशाहीने आपल्याला अनेक सुविधा, अधिकार, हक्क दिले आहेत. दर 5 वर्षांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी बजावलेल्या मतदानाच्या अधिकारातून राज्यात शासनाची स्थापना होते. देशाला व राज्याला प्रगतीच्या वाटेवर पुढे नेता यावा यासाठी जनतेने निवडलेले प्रतिनिधी सक्षम असणे गरजेचे आहे. त्यामुळे मतदारांनी विचारपूर्वक मतदानाचा हक्क बजावणे तेवढेच गरजेचे आहे. या देशाच्या नागरिक या नात्याने प्रत्येकाने मतदानाचा हक्क प्रामुख्याने बजावणे नितांत गरजेचे आहे. राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी मतदान करणे गरजेचे आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी निवडणुकीत मतदानाचा पवित्र हक्क बजावलाच पाहिजे. चांगले राज्यकर्ता निवडून देण्यासाठी प्रत्येकाचे एक एक मत फार महत्त्वाचे आहे. नागरिकांना देशात कसा बदल हवा हे मतदानाच्या माध्यमातून कळते. 18 वर्ष पूर्ण होणाऱ्या युवक युवतींना मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. मुक्त आणि निर्भीड वातावरणात मतदाराने मतदान करायला हवा. निवडणुकीच्या वेळी कोणत्याही प्रलोभनाला आणि दबावाला बळी न करता मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. मतदार म्हणून उमेदवारांना मत देण्यापूर्वी त्यांची कामगिरी लक्षात घेतली पाहिजे. पूर्वी त्यांनी कोणत्या प्रश्नाचे निराकरण केले ते पाहिले पाहिजे. उमेदवारांच्या शिक्षणालाही प्राधान्य दिले पाहिजे. नुसत्या भेटीगाठी, आश्वासने, आर्थिक मदतीचे आमिष दाखवणाऱ्यांना मतदान करणार का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. मतदान कोणाला करायचे आहे हे ठरवण्याचे फक्त फक्त आपल्यालाच अधिकार आहे. फक्त गरज आहे योग्य निर्णय घेण्याची. भारतात मतदानाबाबत बरीच जनजागृती झाली आहे, परंतु आजही असे अनेक लोक आहेत ज्यांना मतदानाचे महत्त्व कळत नाही. अशाच काही लोकांच्या चुकीमुळे चुकीचे लोकप्रतिनिधी निवडून येतात आणि देशाच्या आणि राज्याच्या योग्य तो पद्धतीने विकास होत नाही. तरी सर्व मतदारांना आग्रहाची विनंती आहे की भविष्यकाळात होणाऱ्या निवडणुकीत आपल्या मतदानाचा हक्क बजावून सार्वभौमत्व शक्तिशाली राष्ट्र बनवण्यात मदत करावी. धन्यवाद. नमस्कार.